भारतीय संगीताचा इतिहास मोगल काळ ते आधुनिक कालखंड. इतिहासकारांनी भारतीय संगीताच्या इतिहासाचे विभाजन मुख्यतः तीन भागात केले आहे. एक प्राचीन काळ पहिला, दुसरा आहे मध्यकाळ आणि तिसरा आहे आधुनिक काळ. आता या वर्षीच्या सेमिस्टरला म्हणजे तुमच्या या चौथ्या सेमिस्टरला तुम्हाला भारतीय संगीताचा इतिहास हा मध्यकाळापासून म्हणजेच मुस्लिम कालखंडापासून अभ्यासायचा असल्यामुळे आपण प्राचीन काळ आपण इथे स्किप करणार आहोत आणि मध्यकाळापासून आपण सुरुवात करणार आहोत. मध्यकाळ हा मुस्लिम प्रवेशयुग म्हणून ओळखला जातो. तसेच भारतावर अनेक परकीय लोकांनी आक्रमण केलेली आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये प्रामुख्यानं झालेलं आक्रमण जे आपल्याला अभ्यासायचं आहे ते मुस्लिम काळातील, कारण मुस्लिम आक्रमणानंतर भारतावर अनेक व्यवस्थेवर मुस्लिम संस्कृतीचा परिणाम झालेला आढळून येतो आणि म्हणून हा मुस्लिम प्रवेशयुग हे संगीताच्या इतिहासाच्या दृष्टीने अभ्यासणं अत्यंत आवश्यक आहे. तर मुस्लिम आक्रमणं भारतावर झाली, त्यामध्ये आर्थिक, राजकीय, धार्मिक आणि सांस्कृतिक व्यवस्थेवर परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. तर भारतीय संस्कृती आणि सभ्यतेवर मुस्लिम संस्कृतीचा परिणाम झाला. साहित्य आणि संगीताचं आध्यात्मिक वातावरण बदलून शृंगारिकतेकडे कल वाढला आणि अकरावे ते अठराव्या शतकापर्यंत परकीयांचं राज्य म्हणजे मुस्लिमांचं राज्य हे भारतावर राहिलं. तरी या काळामध्ये अनेक सांगीतिक ग्रंथांची रचना झाली. यामध्ये संगीत रत्नाकर, गीत गोविंद, रागतरंगिणी, स्वरमेलकलानिधी, रागमाला, रागमंजिरी, रागविबोध, संगीत पारिजात, संगीत दर्पण, हृदय कौतुक, अनुप संगीत रत्नाकर, संगीत विलास, अनुप्रकाश इत्यादी ग्रंथ या काळामध्ये रचल्या गेली. या काळात मुख्यतः आक्रमणे ही कोणती होती तर खिलजी, तुघलक, लोधी आणि मुघल शासकांचं राज्य होतं. तर या संगीताच्या ऐतिहासिक विकासाला मुख्यतः तीन भागामध्ये विभाजित केलं जाऊ शकतं. तर हे तीन भाग म्हणजे या काळात संगीत कलाकार कोण होऊन गेले, यामध्ये कोणकोणत्या सांगीतिक ग्रंथांचं लिखाण झालं आणि संगीतासाठी प्रोत्साहन कशा प्रकारे दिल्या गेलं याचा अभ्यास आपण पुढे करणार आहोत. तर सगळ्यात पहिला काळ येतो खिलजी काळ. तर अल्लाउद्दीन खिलजीचा हा कालखंड आहे. खिलजी काळात अमीर खुसरो आणि गोपाल नायक यासारखे उच्च कोटीचे संगीत कलाकार होऊन गेले. तर अमीर खुसरो हा कोण होता? तर हा अमीर खुसरो अल्लाउद्दीन खिलजीच्या दरबारातील एक प्रमुख संगीतरत्न होते. ते एक प्रसिद्ध कवी होते, संगीतकार होते. खुसरोने भारतीय संगीत आणि इराणी संगीताचा सुमेळ केला आणि अनेक रागांची सुद्धा निर्मिती केली. यामध्ये साजगिरी, सरपरदा, यमन कल्याण, रात की पुरिया, पूर्वी इत्यादी रागांची रचना त्यांनी केली. त्यांना काही विशेष सांगीतिक शैलींचं सुद्धा आविष्कारक मानलं जातं. कव्वाली, गझल, तराणा इत्यादींचा आविष्कारकसुद्धा अमीर खुसरो यांना मानलं जातं. विशेष तालांची सुद्धा त्यांनी निर्मिती केलेली आहे असं मानलं जातं. तर ती म्हणजे फिरदोस्त, पश्तो, सवारी, सुलफाख्ता, आडा चौताल, झुमरा इत्यादी तालांचा आविष्कारक त्यांना मानलं जातं. एक मत असंही आहे की त्यांनी सितार आणि तबल्याचं आविष्कार केला, परंतु हे तितकं खरं नाही. परंतु काही विद्वान त्यांना याचं श्रेय देतात, परंतु यामध्ये खूप मतमतांतरे, मतभेद हे झालेले दिसून येतात. त्यानंतर दुसरे संगीतकार होते खिलजी च्या दरबारामध्ये, ते म्हणजे गोपाल नायक. तर गोपाल नायक हे देवगिरी राज्याचे तसे प्रमुख प्रसिद्ध गायक होते, परंतु बाराशे चौऱ्याण्णवमध्ये अल्लाउद्दीनने देवगिरीवर आक्रमण करून त्यावर विजय मिळवला आणि तिथल्या सगळ्या गायकांना बंदी बनवून आणलं. आणि कारण अल्लाउद्दीन खिलजी हा संगीताचा खूप चाहता होता. गोपाल नायक हे हिंदू ब्राह्मण होते, त्यांना सं संस्कृताचे ज्ञान होते आणि ते केवळ गाण्याचेच जाणकार होते का तर नाही, तर ते त्यांना संगीताच्या सा शास्त्राची देखील उत्तम जाणीव जाणकार ते होते. त्यांना ख्याल शैलीचा त्यांनी विकास करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. बडहंस, पिलू इत्यादी रागांचा आविष्कारक त्यांना मानलं जातं. तसेच गोपाल नायक हे उत्तम प्रबंध गायक होते. आता खिलजी काळामध्ये अनेक सांगीतिक ग्रंथांची रचना झाली. त्यामध्ये संगीत रत्नाकर पंडित शारंगदेव यांनी रचलेला ग्रंथ आहे. हा उत्तर आणि दक्षिण भारतीय संगीतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. त्या त्यानंतर गीत गोविंद या ग्रंथाची रचना जयदेव यांनी केली आणि ही गीत गोविंद जयदेव यांची अमर कलाकृती मानली जाते. तर खिलजीनंतर येतो बाबर काळ. मुघलांचे सर्वात पहिले बादशाह बाबर होते. बाबर स्वतः एक उत्तम संगीतकार होते. त्यांच्याच काळात कल्लीनाथांनी संगीत रत्नाकर या ग्रंथावर टीका लिहिली. या हा काळ भक्ती आंदोलनाचा काळ होता. संत कबीर, रामानंद, चैतन्य चैतन्य महाप्रभू, नामदेव आणि वैष्णव संप्रदायाचे अनुयायी आदींनी संगीत हे परमेश्वर प्राप्तीचे माध्यम मानले. त्यानंतर येतो हुमायूं काळ. बाबरनंतर त्याचा पुत्र हुमायूं हा गादीवर बसला आणि या काळात सुफी संगीताला महत्त्व आलं. सुफी कवींनी आपल्या रचनांचा संगीताच्या माध्यमातून प्रचार केला. याच्या शासनकाळात कर्नाटकातील प्रसिद्ध ग्रंथकार रामामात्य यांनी स्वरमेल कलानिधी या ग्रंथाची रचना केलेली दिसून येते. त्यानंतर येतो कालखंड सुलतान हुसेन शर्की यांचा. जौनपूरचे सुलतान हुसेन शर्की आणि लोधी काळ हा समांतर काळ आहे. सुलतान हुसेन शर्कीला ख्याल गायन शैलीचा आविष्कारक मानल्या जातं, परंतु यामध्ये सुद्धा विद्वानांमध्ये मत मतभेद दिसून येतात. परंतु सुलतान हुसेन शर्कीने ख्याल गायन शैलीचा प्रचार आणि प्रसारासाठी विशेष योगदान दिलेले दिसून येते. त्यांनी अनेक रागांची रचनासुद्धा केली. जौनपुरी तोडी, रसुली तोडी, सिंधभैरवी, मल्हार श्याम, बसंत श्याम इत्यादी रागांचा आविष्कारक सुलतान हुसेन शर्की यांना मानल्या जातं. त्यानंतर येतो अकबराचा कालखंड. अकबराचा शासनकाळ पंधराशे छप्पन्नपासून सुरू होतो. हा काळ संगीताचा इतिहासातील सुवर्ण काळ, सुवर्णयुग म्हणून देखील ओळखले जाऊ शकते, कारण अकबर हा संगीतप्रेमी होता. म्हणून अकबराच्या कालखंडाला सुद्धा चार भागांमध्ये विभाजित केलं जातं. पहिला भाग म्हणजे या काळातील संगीतकार. तर अकबराच्या दरबारामध्ये गायकवादकांना विशेष स्थान होतं. अकबर संगीतकारांना विशेष मानसन्मान देत असे आणि त्याच्या दरबारात छत्तीस संगीतकार होते, ज्यामध्ये तानसेन हे नाव आपण सर्वांनी ऐकलंच आहे. तानसेन, बैजू, गोपालखा, तानरंग, बाबा रामदास इत्यादी संगीतकार त्यांच्या दरबारात होते. आणि भक्ती आंदोलनाचे प्रचारकसुद्धा या काळात होऊन गेले. त्यामध्ये स्वामी हरिदास, मीराबाई, तुलसीदास, सूरदास इत्यादी संत संतांनी संगीताला ईश्वर उपासनेचं साधन मानलं आहे. या काळामध्ये संगीत ग्रंथांचं सुद्धा लिखाण झालं. यामध्ये सद्राग चंद्रोदय पुंडलिक विठ्ठल यांनी लिहिलेला आहे. स्वरमेल कलानिधी पंडित रामामात्यांनी या ग्रंथाचं लिखाण केलं आहे. सूरसागर सूररचनावली जी सूरदासांनी लिहिलेली आहे. संगीत दर्पण पंडित दामोदर यांनी लिहिलेलं आहे. तर रागतत्व विबोध पंडित सोमनाथांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर कालखंड येतो औरंगजेबाचा. औरंगजेब हा संगीतप्रेमी नसल्यामुळे या काळात संगीताला अजिबात प्रोत्साहन मिळाले नाही. परंतु याही शासनकाळामध्ये जे संगीतप्रेमी, जे संगीततज्ज्ञ होते त्यांनी संगीताला जिवंत ठेवलं आणि या काळातसुद्धा संगीत ग्रंथांची रचना केली गेली, जी खालीलप्रमाणे त्याची नावे सांगता येतील. तर या काळामध्ये अनुप संगीत रत्नाकर, अनुप विलास, अनुप प्रकाश, हृदय कौतुक, हृदय प्रकाश इत्यादी ग्रंथांची रचना झाली. तर औरंगजेबच्या काळापर्यंतचा हा मुस्लिम कालखंड इथे समाप्त होतो. त्यानंतर येतो आधुनिक काळ. तर इसवी सन अठराशेपासून ते आजपर्यंतचा काळ हा आधुनिक काळ मानला जातो. इसवी सन सतराशे पन्नासमध्ये इंग्रज भारतात आले आणि इंग्रजांना भारतीय संस्कृतीचे तसेच संगीतामध्ये त्यांना कोणतीही रुची नव्हती, त्यामुळे या काळामध्ये संगीताला प्रोत्साहन मिळाले नाही. आपण यापूर्वी पाहिलं आहे की संगीत हे राजदरबारी होतं, परंतु या काळामध्ये संगीताची अवस्था अत्यंत वाईट झाली. प्राचीन आणि मध्यकाळात संगीताचे मुख्य आश्रयदाते त्या काळातील राजे आणि बादशाह होते आणि कलाकाराच्या संपूर्ण उदरनिर्वाहाची जबाबदारी ते लोक मोठ्या आनंदाने आपल्या.